आमचे उद्घाटक नासिर शेख, H D F C जे मॅनेजर आहेत, त्यांनी या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. हे गुच्छ त्यांनी स्वीकारून मला और व तसेच आमचे मित्र डॉक्टर धायगुंडे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत मला शुभेच्छा देण्यासाठी, तर मी त्यांचं सुद्धा स्वागत करतो आणि त्यांना स्वागत करतो. व तसेच मोहोळहून खास आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आमचे मित्र डॉक्टर जिलानी खान या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं सुद्धा स्वागत करतो आणि त्यांना सुद्धा गुच्छ मी त्यांना स्वागत करतो. मी डॉक्टर सुभान शेख, संजीवनी आयुर्वेदिक न्यूरोथेरपी सेंटरचं आज या ठिकाणी दुसरी शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटक आज नासिर शेख, H D F C bank manager, Akkalkot road शाखा, तर यांच्या हस्ते आज या ठिकाणी अ, उद्घाटन झालेले आहे. प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आमचे मोहोळचे जिलानी खान डॉक्टर व तसंच आमचे डॉक्टर सुरेश धायगुंडे सर या ठिकाणी आणि आमचे मित्र परिवार आणि आमचे खूपसे एम आर लोक, आमचे काही पेशंट आज आम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तर मी त्यांचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी जे सिटीमध्ये जे गरज होती लोकांना, जसं की प्रत्येकाला आज प्रत्येक घरात एक दोन पेशंट आहेत, कमरेचं दुखणं आहे, गुडघ्याचं दुखणं आहे, फ्रोझन शोल्डर आहे, नी पेन आहे, मानेमध्ये दुखणं आहे, असे प्रत्येक आजार आहेत. तर ज्या दवाखान्यात जातात पहिलं तुम्ही ने- या ठिकाणी एक्सरे करा, एम आर करा, मग त्याच्यानंतर तुम्ही एक्सरे करा, या असंख्य औषध वगैरे देतात. तर या संजीवनी आयुर्वेदिक न्यूरो न्यूरोथेरपी सेंटरमध्ये जे आहे बिना औषधी या ठिकाणी इलाज केलं जात आहे. आमच्याकडे गरज पडली तर त्या ठिकाणी आयुर्वेदिक आम्ही उप उपयोग करतो आहोत, नाही तर करत नाहीत. तर या हिशोबानं आमचं अ, अ, या ठिकाणी आज उद्घाटन झालेले आहेत. तर मी आ- आ- या परिसरातल्या लोकांना मी जे आहे ना की असं विनंती करतो की त्यांनी एकदा अवश्य आमच्या अ, संजीवनी आयुर्वेदिक अ, उपचार केंद्राला भेट द्यावी अ, आणि लाभ घ्यावा हेच मी अ, विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला.
आमची ओळख बँकेत झालेली आहे. ॲज अ कस्टमर म्हणून ओळख झाली. त्यानंतर असं बोलता बोलता असं माहीत झालं की सरांचं असं न्यूरोथेरपी केंद्र आहे म्हणून. तर माझ्या भाऊजींना मी फक्त अर्ध्या तासासाठी घेऊन गेलो त्यांच्याकडे, अर्ध्या तासासाठी. आणि ट्रस्ट मी, जे स्पाईनचा जो प्रॉब्लेम होता तो त्यांनी स्पाईनचा प्रॉब्लेम बहुतेक एक दीड वर्षापासून चालू होता. अं, काय म्हणतात त्यांना, गोळ्या खा, एक्सरे काढा, सगळं चालू होतं. त्यांचा विचार चालू होता की आता ऑपरेशन पण करू आपण, हे करू. फक्त सरांनी thirty to forty five minutes, if I am not wrong, thirty to forty five minutes त्यांनी काय केलं, फक्त थेरपी दिली. त्यांनी सांगितलं होतं की तीन दिवस कंटिन्यू द्यावं लागेल, पण त्यांना काही कामानुसार त्यांना पुण्याला परत जावं लागलं. ते पुण्यातले आहेत. तो आजार त्यांना आता पूर्ण पूर्णतः नील झालेला आहे, पूर्णतः. म्हणून मी आज इथं आलेलो आहे यांच्या सरांसोबत बस. आणि सरांना एक शुभेच्छा देतो, हे असंच यांचं भरभराटीने हे सगळं चालू राहायला पाहिजे आणि समाजसेवा असंच करत राहावं बस.
मी डॉक्टर जिलानी खान, राहणार मोहोळ. मी प्रॉक्टॉलॉजिस्ट आहे. तर सुभान सर आणि माझी पहिल्यापासून मैत्री आहे. आज त्यांचं दोन नंबर शाखेचं उद्घाटन झालं आहे. तर त्यांच्याकडे भरपूर पेशंट एकदम चांगले होऊन जाऊ दे. आणि पहिले त्यांचं सैफूरला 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 एक शाखा आहे. त्याचे भरपूर व्हिडिओ मी पाहिले की येताना पेशंट झोपून येतात, पण त्यांना खांद्यावर आणताय, पण जाताना ते चालत जातात. तर सुभान शेख सरांचा हातखंडा चांगला आहे. ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर, हिजामा. तर ज्यांना मणक्याचे काही विकार असतील, जोरदार आजार असतील, तर सुभान शेख सरांकडे यावं आणि उपचार करून जावं. त्यांना माझ्याकडून, खान डॉक्टर खान कुटुंबियाकडून शुभेच्छा.
रोल.
आज अ, सुभान शेख सरांच्या दुसऱ्या शाखेच्या उद्घाटनास येण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. ते आमचे बऱ्याच वर्षापासून मित्रही आहेत आणि आम्ही सेम आयुर्वेदिक फील्डमध्ये प्रॅक्टिस करणारे असल्यामुळं आज इथं आलो याचा मला आनंदी आहे. दुसरी शाखा खूपच सुंदररित्या त्यांनी ओपनिंग करत आहेत, केलेले आहेत आणि बरेच पेशंट्स हे आयुर्वेदाने आणि न्यूरोथेरपीने ते बरे करतात विना औषधी, ॲलोपॅथीसारखे साईड इफेक्ट नसताना. त्यासाठी सर्वांनी इथं येऊन उपचार घ्यावे अशी विनंती करतो आणि त्यांना पुढच्या आयुष्यासाठी अ, शुभेच्छा देतो.
रोल.
आज या ठिकाणी मी स्पाईन सेटिंग करत आहे. यांच्या मणक्यामध्ये एल फोर आणि एल फायमध्ये गॅप आहे आणि टी टूमध्ये सुद्धा यांच्यामध्ये अ, दुखणं भरपूर आहे. तर या ठिकाणी आज मी स्पाईन सेटिंग करत आहे. लूज सोडा एकदम मणका. ओके.
साईडला वा करवट माझ्या साईडला करवट, पहिला माझ्याकडे या पुढे इकडं पुढे या तिथे. या. ओके. थोडा या, ठेवा. ठेवा. ओके. उलट उलट या साईड. आता कसं वाटायला लागलं तुम्हाला? म्हणजे पहिले जे दुखणं होतं आता आहे का दुखणं?
नाही, कमी झालं.
किती मिनिटं झालेले आहे?
पाच मिनिटं.
पाच मिनिटं. म्हणजे पहिलं तुम्हाला या ठिकाणी आणि कमरेमध्ये दुखत होतं, तर हे फक्त एक पाच मिनिटाची आपली सेटिंग होती. तर असं तुम्हाला एक तीन चार दिवस यावं लागेल. हां.